नमस्कार. आता आपण पाहत आहोत पांडुरंग महात्म्य आणि अध्याय तेरावा आणि चौदावा आपण पाहणार आहोत. आता दर अध्यायाच्या सुरुवातीला मी पांडुरंग अष्टकाची एक ओळ म्हणते आणि आता त्याचा एंड आहे आज आणि पुन्हा मग आपण सुरुवात करूया. स्तवं पांडुरंगस्य वै पुण्यदहं ये पठन्ते कच्चितेन भक्त्या च नित्यं भवाब्धोनिधि ते तेपि त्वा त्वान्तकाले हरेरालयं शाश्वतं प्राप्नुवन्ति. इति श्री परमपूज्य शंकराचार्य विरचितं श्री पांडुरंग स्तोत्र संपूर्ण. अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. पूर्वी एकदा असे घडले की भगवान शंकर हे सर्वांगी भस्मलेपन करून हातात कटोरा घेऊन भिक्षा मागण्यासाठी भूलोकी आले. त्यावेळी ते पूर्ण दिगंबर अवस्थेत फिरत होते. फिरत फिरत ते पवित्र अशा मातापुरास आले. भगवान शंकर असेच एका आश्रमाचे दारात गेले असता तिथल्या एका महिळा नावाच्या ऋषीपत्नीने त्यांना त्या अवस्थेत पाहिले आणि त्यांना तसे पाहून त्या ऋषीपत्नीच्या मनात कामवासना निर्माण झाली. ही गोष्ट जेव्हा तिच्या पतीच्या लक्षात आली तेव्हा त्या ऋषींना मोठा राग आला. रागाच्या भरात त्यांनी प्रत्यक्ष भगवान शिवशंकरास तुझे लिंग तुटून जमिनीवर खाली पडेल असा शाप दिला. दुसऱ्या क्षणी ते शिवाचे लिंग तुटून जमिनीवर पडले आणि लगेच आकाशात गेले. त्यामुळे असे झाले की नभमंडळातील चंद्र सूर्य कोंडले, तर जमिनीवर पडलेल्या लिंगासाठी पृथ्वीवरची अनेक गावे त्या लिंगाखाली नष्ट झाली. जिकडे तिकडे एकच हाहाकार माजला. तेव्हा सर्व देव ब्राह्मण हे धावत पळत ब्रह्मदेवाकडे गेले. तेव्हा ब्रह्मदेव आणि नारायण त्या सर्वांना घेऊन भगवान शिवापाशी आले. तेव्हा शिवाने ब्रह्मदेव आणि विष्णू यांना आपल्या या लिंगाचा शोध घेण्यास स्वर्ग पाताळ लोकी पाठवले, पण त्यांना काही ठाव ठिकाणा लागला नाही. शिवाकडे परत येऊन नारायणाने कबुली दिली. ते म्हणाले, प्रभू, तुमच्या दिव्यलिंगाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला पण मला काही यश आले नाही. मी शरण आलो आहे. असे म्हणून नारायण शिवाच्या चरणापाशी बसून राहिले. थोड्या वेळाने ब्रह्मदेव आले. त्यांनी ऊर्ध्व बाजूस तुमचे लिंग पाहून आलो असे खोटे सांगितले. इतकेच नाही तर त्यास खोटी साक्ष देण्यास गाय आणि केतकीस पुढे केले.
थोड्या वेळाने ब्रह्मदेव तिथे आले. त्यांनी मी ऊर्ध्व बाजूस तुमचे लिंग पाहून आलो आहे असे खोटे सांगितले. इतकेच नाही तर ती खोटी साक्ष देण्यास गाय आणि केतकीस पुढे केले. तेव्हा क्रोधायमान झालेले भगवान शिव एकदम गरजले, नाही, हे खोटे आहे. ब्रह्मदेवा, तू खोटे बोलतोस. म्हणून तुमच्या दोघांनाही मी शाप देतो की हे ब्रह्मदेवा, कलियुगात तू भूलोकी अपूज्य ठरशील, तुझी कोणी पूजा करणार नाही. हे कामधेनू, ज्या मुखान तू खोटी साक्ष दिलीस ते तुझे मुख अपवित्र असेल, ते अभक्ष्यभक्षण करेल. असा शंकराचा शाप ऐकताच ब्रह्मदेवासही राग आला. त्यांनी शंकराला शाप दिला. शिवशापाने जणू त्यांच्या हातून एक प्रकारे ब्रह्महत्याच घडली. ते पाप दूर करण्यासाठी शिवानी तेथे एक लिंग स्थापन केले, तेच हे कपाल तीर्थ होय. या कपाल तीर्थात स्नान केले असता मनुष्याची सर्व पातकातून मुक्तता होते. या स्थानी दिसणारे पाषाण हे नरकपालासारखे दिसतात. नरकपाल म्हणजे काय? कवटी, उलटी कवटी जी देवीने लढाई करताना मद्यप्राशनाला हातात धरलेली आहे त्याला नरकपाल असं म्हणतात. तर तिथले दगड हे तसे दिसतात. या तीर्थस्थानी चैत्रशुद्ध नवमीचे दिवशी यात्रा भरते. या स्थानाच्या जवळच दशाननाने एक दंडेश्वर नामक लिंगाची स्थापना करून तेथे अनुष्ठान केले आहे. शिवकृपेने त्याचा भाग्योदय झाला. मार्गशीर्ष महिन्यात वद्य दशमीस या दंडेश्वर लिंगाची यात्रा भरते. पुढे असेच या पंढरी क्षेत्रात जे भूतेश्वर नावाचे लिंग आहे ते लिंग स्थापन करणारा भूतेश ब्राह्मण इथे का आला, त्याने का तप केले, हे लिंग का स्थापिले, हा सारा इतिहास शिवांनी पार्वतीला सांगितला. तसेच चंडा नावाची एक रूपललना जी स्वतःच्या सौंदर्य आणि तारुण्याच्या बळावर अनेक पुरुषांना मोहित करून भोग देत घेत असे, तिला सुद्धा भगवान शिवांनी शाप दिला. तेव्हा तिने या पंढरीत येऊन स्वतःच्या नावाने चंडिकेश्वर लिंगाची स्थापना करून तिथे कठोर तपश्चर्या केली. तेव्हा ती सुंदरी सुद्धा शापमुक्त झाली आणि पापमुक्तही झाली. अशा या चंडिकेश्वर लिंगाची यात्रा पंढरपुरास भाद्रपद त्रयोदशीच भरते अशी माहिती दिलेली आहे. आता प्रत्येक अध्यायामध्ये वेगवेगळ्या लिंगांबद्दल काही ना काही सांगितलेलं आहे. मग आता तिथं चार लिंगांची माहिती दिलेली आहे आपल्याला. पहिलं कपाल तीर्थ आहे, दुसरं आहे ते दंडेश्वर तीर्थ आहे, तिसरं भूतेश्वर तीर्थ आहे आणि चौथं आहे ते चंडिकेश्वर नावाचं तीर्थ आहे. त्यांची माहिती या अध्यायामध्ये आता आपण पाहूया.
श्री गणेशाय नमः. सूत सांगे शौनकासी, कोणे एके वेळी कैलासवासी, नग्न चालला भिक्षेसी दिगंबर होऊनिया. भस्मचर्चित कर्पूर गौर, हाती घेऊन कपालपात्र, निशंक हिंडे गंगाधर महासर्पभूषित. हिंडत हिंडत वसुंधरा शिव आला मातापुरा. मातापूर म्हणजे जे रेणुकेचं स्थान आहे, ज्याला माहूर मातापूर असं म्हणतात. ऋषी आश्रमी हिंडत त्वरा, स्त्रिया शंकरा देखती. तो एका ऋषीची अर्धांगी महिळा नामे तये लागी, ते कामे मोहित वेगी शिव देखोनी झाली. आता देवच नग्न फिरायला लागल्यावरती बाई बिचारी झाली मोहित, काय करणार. मग ऋषींनी काय केलं तर ह्याला शाप दिला. ते देखोनी ऋषेश्वर परमकोपला समग्र, शाप दिला सत्वर तो अनिवार सर्वाते. म्हणे अरे विषय धरा धरा स्त्रियासमोर तू नग्ना अविचारा, तुझे लिंग सत्वरा पडो भूमी झडोनिया. तत्काळ लिंग पडले ते आकाशपंथे गेले, ते सूर्यचंद्र कोंडले जैसे टेकन दिदले आकाशा. पृथ्वीवरी नाही ठाव मोडत चालले सर्व गाव, ऋषी अग्निहोत्र सर्व मोडत चालले लिंगाने. ऋषी म्हणती तये वेळा कैसा शाप यासी दिदला, अनर्थ थोर मांडला स्वर्ग मृत्यू पाताळ व्यापिले. मग सकळ ब्राह्मण मिळाले, ब्रह्म यासी शरण गेले, ब्रह्मा विष्णू धाविंदले इंद्रादिक देवगण. म्हणती चंद्रमौळी पंचानना, गंगाधरा गौरी रमणा, नागवसना नागभूषणा, दैत्यदमना चंद्रमौळी. शिव म्हणे विष्णू ते तुझा या आकाशपंथे, किती लिंग आहे उंचवर ते पाहून ये सत्वर. ब्रह्मयासी म्हणे पाताळा जावे, लिंगमूळ कोठे ते शोधावे, दोघे पाहून ल लवल आहे येथे झाले मागुती. आता आतापर्यंतच्या कथेमध्ये हा एक वेगळा संदर्भ आहे की ब्रह्म्याला पाताळात पाठवले आणि विष्णूला आकाशात पाठवले लिंग शोधण्यासाठी. आणि ते आकाशात उडालं तर इतकं मोठं प्रचंड झालं की जसं काय पृथ्वीला टेकनच दिलंय आकाशाला त्याने, आणि त्यामुळे चंद्र सूर्यांचं अडले कोंडले ते त्याच्यामुळे, त्या आकारामुळे. मग आता हा इकडे गेला आणि हा इकडे गेलाय बघायसाठी. विष्णू म्हणे सदाशिवा ते मी गेलो आकाशपंथे, परी अंतन लागे लिंगाते, शिवावे दाते कळेना. मग ब्रह्म्यासी म्हणे अश्वनीळ तुवा देखिले रे लिंगमूळ. ब्रह्मा म्हणे मी सकळ समूळ पाहोनी आलो. शिव म्हणे असत्य वचन यास साक्ष आहे का कोण? मग म्हणे चतुरानन कामधेनू साक्ष आहे. मग ते इतकं प्रचंड झालं की त्या लिंगाचं मूळ कुठशी आहे हे समजलंच नाही. विष्णू म्हणला बाबा मला काही कळत नाही. ब्रह्मदेव पाताळी गेला पण खोटं बोलला, म्हणला मला कळलंय. साक्षीला कोण आहे तर कामधेनूला आणलं त्याने, कामधेनू आहे म्हणे साक्षीला. आता या कामधेनूतून ब्रह्मदेवाचं अनेक त्याच्याबद्दलच्या गोष्टी आहेत. एकामध्ये कामधेनू कुठे त्या ह्याच्यामध्ये गयेला गया तीर्थी जेव्हा राम गेले, दशरथाचं कार्य करायचं होतं, राम लक्ष्मण सामान आणायला बाजारात गेले आणि तोपर्यंत इकडे वेळ झाली, तर पाण्यातून हात वरती आले. आता काय करायचं? मग त्या हाताने सांगितलं दशरथाने की काय नाही, तिथली वाळू उचलून आमच्या हातावर ठेवलीस तरी चालेल. मग तिने म्हणजे जे असेल ते द्या. मग तिने त्या हातावरती वाळू उचलून ठेवली आणि तो हात गुप्त झाला. मग हे आले सामान घेऊन घेऊन आले तर तेव्हा तिने साक्ष ठेवलेलं कामधेनूला आणि एका वृक्षाला पण साक्ष ठेवलं होतं. आणि कामधेनू रामापुढं खोटं बोलली, म्हणली मी नाही बघितलं हिनं हे दिलेलं. मग सीतामाई खोटी ठरली ना. मग तेव्हा ते आले स्वतःवरती दशरथने, त्यांनी सांगितलं हो सीतेने आमचा श्राद्धविधी केलाय. म्हणजे बघा महिलांना श्राद्धविधी करण्याचा अधिकार आहे. सीतेने तो पिंड दिला वाळूचा बनवून आणि कामधेनू खोटी बोलली म्हणून तिला सांगितलं की तुझं तोंड अपवित्र राहील, बाकी तू चारी बाजूनी जरी पवित्र राहशील तरी. आणि दुसरा पिंपळ किंवा एक झाड होतं, मग त्याला शाप दिला की उन्हामध्ये रणरणशील किंवा पिंपळाला की तुझ्यावरती ह्याची वस्ती असेल अशी वाईट गोष्टींची. आता इथं वेगळी कथा आहे की इथं ते ब्रह्मदेवाने कामधेनूला बोलवलं आणि ती म्हणली हो लिंगाचं मूळ आम्ही पाहिलेलं आहे. मग आता शंकराने शाप दिला. मग कामधेनूस बोलाविले, म्हणे तुवा लिंग मूळ देखिले का, परी म्हणे शेषपर्यंत समूळ लिंग पाहिले होय जी. ज्ञानी पाहे कैलासनाथ तो दोघे असत्य बोलत. मग शापिले उमाकांते ब्रह्मयासी ते दवा. आता ब्रह्म्याच्या शापाचा आधी पण हे आहे की स्वतःची मुलगी पाहूनच त्याचं वीर्य गळलं होतं म्हणून त्याची पूजा इकडे खाली होत नाही. तर हा एक शाप आहेच त्याला. आता खोटं बोलल्याचा हा दुसरा शाप आहे. कलियुगा माझी तत्वता तू अपूज्य होसी सत्यनाथा, धेनुसी म्हणे तू आता विष्ठाभक्षी असत्ये. ब्रह्मा म्हणे ते अवसरी ब्रह्महत्या पडो तुझवरी, पतन पाव तू धरित्री जाऊन या खालती. शिव म्हणे चतुरानना करी माझ्या शापमोचना. मग ब्रह्मदेवे त्या क्षणा तीर्थ रचिले ते भूमीसी. चंद्रेश्वर लिंग सुंदर कपाल तीर्थ परमनागर, चंद्र सादृश्य प्रभाकर तया लिंगाची जाणपा. शिवाने अनुष्ठान तेथे केले, ब्रह्महत्येचे पातक गेले. अद्यापि स्नान करता सकळ पापे जाती पळोनी. ब्रह्मदेव म्हणे मला शाप केलास दिलास म्हणजे तुला ब्रह्महत्या लागली, मी तुला शाप देतो की जा पृथ्वीवर जाऊनच पडशील तू, आता वर येणार नाही पुन्हा, पृथ्वीवरच तुझं पतन होईल. मग शिव म्हणले ब्रह्मदेवा माझा शाप मागं घे. मग त्याने शापमोचन करण्यासाठी तिथं चंद्रेश्वर नावाचं लिंग सुंदर स्थापन केले. ते कपाल तीर्थाच्या जवळ केले. त्याचा आकार चंद्रासारखा आहे, त्याच्यामुळे त्याला चंद्रेश्वर म्हटलं जातं. ब्रह्महत्येचं पातक गेलं, शिवाने तिथं अनुष्ठान केलं, ब्रह्महत्येचं पातक गेलं. अजूनही तिथं स्नान केलं तर अनेक पापे जळून जातात. अद्याप तेथे पाषाण ते नरक पाळासारखे जाण, चैत्र शुद्ध दशमी पूर्ण यात्रा तेथे जाणपा. रावणे लिंग स्थापिले दंडेश्वर नाम भले, रावणासी भाग्य आले तेने केले अनुष्ठान.
मार्गशीर्ष वद्य दशमीसी तेथे यावे निश्चयसी. आणि कथा भवानीसी शिवसांगे अपूर्ण. पूर्वी भूतेश नामक ब्राह्मण गुरुग्रहाप्रती जाऊन करता झाला वेद पठन. तेथे विघ्न ओढविले. ते गुरुकन्यावरती उपर होती माडीवरती एकांत देखोनी खालती झाली उतरती ते धवा. ब्राह्मणास म्हणे सवेग देई मज अंगभोग माझे कामे व्यापिले सर्वांग म्हणून जवळी पातले. ब्राह्मण म्हणे हो साधणी तू माझी संपूर्ण भगिनी काय बोललीस वाणी जाय परतोन माडीवरी. ती म्हणे भोग नेदिता तुझ पडली स्त्री हत्या हे शास्त्र प्रमाण तत्वता लिहिले आहे पाहे का. एरू म्हणे जाओ प्राण परिमी नेदी भोगदान एरी म्हणे माझे न पाऊल न पुढे घालवे. माझे अंग विकळ झाले माझे न चढवे वरुते. ब्राह्मण खांदा तिथे घेऊन वरुते नेतसे. तव तिचे वीर ते वेळे ब्राह्मणाचे स्कंदी पडले स्त्री हत्येचे पाप घडले कुष्ठ भरला ते ठाई. प्रातःकाळी करुणी स्नाना भूतेश आला दर्शना कुष्ठ देखोनी वचना बोलता झाला गुरुवर्य. म्हणे काय अन्याय केला कोड खांदा का भरला सत्य बोल ये वेळा नाहीतरी शापीन. येणे कन्येचे वर्तमान सांगितले गुरु लागून म्हणे या पापास मोचन सांगे मज गुरुवर्या. येरू म्हणे स्त्री हत्येचे पातक तुझ घडले अमूप आता तू होई निष्पाप महातीर्था जाऊनी. मग पंढरीच्या पंचक्रोशीत तो ब्राह्मण तप करीत तेथे लिंग स्थापिले त्वरित भूतेश्वर नामपै. मग तो भूतेश ब्राह्मण आला पंढरी ये लागून घेत पांडुरंग दर्शन चंद्रभागे स्नान करी. पाहता पंढरीचा प्रताप गेले समूळ जन्मीचे पाप ब्राह्मण होऊन निष्पाप गुरुग्रहासी पै गेला. पूर्वी चंडी नामे स्त्री एक महाउन्मत्त पापीण देख. पूर्वी चंडी नामे स्त्री एक महाउन्मत्त पापीण देख. कुचाग्रे सकळ लोक लोटून ऐसे भावितसे. मग तीस दिदला शिवे शाप तेने येऊनी पंढरी समीप चंडेश्वर लिंग सदृश्य तिने येऊनी स्थापले. तेथेची पार्वतीने लिंग दुसरे स्थापिले अव्यंग. भाद्रपद त्रयोदशीस सांग यात्रा तेथे जाणपा. मग ते चंडी पंढरी येऊन घेतले पांडुरंगाचे दर्शन गेली तत्काळ उद्धरून निश्चयसी जाणपा. शिव सांगे भवानी नारद सांगे शेषा लागुनी सूत शौनकादिक मुनी तया प्रती सांगत. तेची कथा यथामती निवेदली तुम्हा प्रती श्रीधर म्हणे श्रोतिया प्रती ब्रह्मानंदे परिसेजे. इति श्री पद्मपुराणे पांडुरंग महात्म्य शिवलिंग स्थापन नाम त्रयोदशाध्याय समाप्तः. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. आता पंढरी महात्म्य अध्याय चौदा.
एकदा भगवान शिव हे पार्वतीस म्हणाले, हे देवी, या क्षेत्राभोवतीची शक्ती आवरणे कोणती आहेत ती मी तुला सांगतो, ती ऐक. या नगरीच्या पूर्व दिशेस कात्यायन नावाच्या ऋषींनी स्थापन केलेली ही एक देवी आहे. तिला कात्यायनी देवी म्हणतात. ती कात्यायनी या नावाने प्रसिद्ध आहे. या देवीची उपासना, पूजा, तप, ध्यान, सेवाभक्ती केली असता उपासकाला सर्व प्रकारच्या संपत्तीचा लाभ होतो. दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेस त्या दिवशी तेथे यात्रा भरते. म्हणून पंढरपूरला बारा महिने यात्रा चालूच असते आणि गर्दी असते. आणि आता ही एवढी तीर्थ, एवढी दैवतं आहेत की ती प्रत्यक्षात पंढरपुरात राहणाऱ्या लोकांना देखील माहीत नसतील. आपण तर कधीतरी वर्षातून एक वेळ जातो आणि पांडुरंगाचं दर्शन घेऊन परत येतो. आपल्याला सुद्धा हे काही माहीत नाही. आता या पोथीतून आपल्याला चांगली माहिती मिळत आहे. गेल्यावर तिथे आपण ह्या तीर्थस्थानाचा शोध घेऊन पाहायचं. या देवीच्या स्थानाच्या जवळच कुंडल नावाच्या ऋषींनी कुंडला देवीचे स्थान निर्माण केले आहे. ती देवी त्यांनी तिथे स्थापन केली. तिची यात्रा ही अश्विन शुद्ध त्रयोदशीस असते. पूर्वी या भागात धूम्र नावाचा एक दैत्य फार माजला होता. तो काय करायचा, पृथ्वीलाच काकोटीस मारून पळत सुटायचा. त्याच्या त्रासाने सारेच जण गांजले होते. तेव्हा त्या त्रस्त जीवानी महाविष्णूंना त्या दैत्यांचा नाश करण्याची विनंती केली. तेव्हा प्रभूंनी भक्तरक्षणासाठी एक ब्रह्मशक्ती निर्माण केली. नारायणाने ती शक्ती अभिमंत्रित करून त्या असुराच्या दिशेने जेव्हा सोडली, पण त्याने आपल्या आसुरी शक्तीच्या बळावर ती दैवी शक्ती थोपवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण त्यास काही यश आले नाही. अखेर त्या ब्रह्मशक्तीनेच त्या धूम्र राक्षसाला मारले आणि तिने त्याचे सारे रक्त शोषून घेतले. अशा प्रकारे त्या ज्या ब्रह्मशक्तीने असुराचा नाश केला आहे आणि भक्त भाविकांना चिंतामुक्त केलेले आहे, तिला महावरदायिनी देवी असे म्हणतात. या महावरदायिनी देवीची भक्ती उपासना ही उपासकाला उत्तम प्रकारचे आरोग्य प्रदान करते. या नगरीमध्ये आणखीन एक शक्ती आहे, त्याचे नाव आहे कृष्णतीर्थ. या स्थानी पूर्वी ऋषींनी भजनी नावाच्या देवतेची स्थापना केली. या क्षेत्राच्या पश्चिमेस भल्ल नावाचा राक्षसाचा संहार करणारी पिसंगिनी नावाची देवी आहे. ती तिथे गुप्त स्वरूपात निवास करते. तिचं नाव काय? पिसंगिनी. या भागात कालिका नावाची दैत्य आहे, राहत होती. तिच्या नाशासाठी ही तिथे काली या शक्तिदेवतेस मी पाठवले. कोण? शंकर सांगतात. त्या काली शक्तीने त्या राक्षसिनीचा वध केला. या देवीची यात्रा दिवाळीच्या सुमारास साजरी केली जाते. तसेच या क्षेत्रात महामुनी पराशर, त्यांचे पुत्र व्यास, त्यांनी तिथे एक पराशर तीर्थ निर्माण करून त्याचे जवळ प्रभात नावाच्या शक्तीची स्थापना केली. दरवर्षी पौष महिन्याच्या शुद्ध अष्टमीस इथे यात्रा भरते.
या क्षेत्रातच चंद्रचूड नावाच्या दैत्याचा संहार करणाऱ्या चंद्रचूड देवीचे देखील असे प्रसिद्ध स्थान आहे. प्रेततीर्थ इथे असलेल्या कल्याणा देवीची कल्याणी देवीची उपासना केली असता उपासकास राजभोगाची प्राप्ती होते. भगवान शिव पार्वतीस म्हणाले की हे देवी, या प्रकारे अनेक शक्ती देवतांचे आवरण हे भूलोकीच्या वैकुंठ नगरीस लाभलेले आहे. आता या अध्यायामध्ये कात्यायनी, कुंडला देवी, महावरदायिनी आणि भजनी देवी, पिसंगिनी देवी आणि कृष्णतीर्थ, कालिका तीर्थ, पराशर तीर्थ आणि चंद्रचूड देवी इत्यादी गोष्टींची कथा आहे. श्री गणेशाय नमः. शिव म्हणे कात्यायन ऋषी, तेने पंढरीचे पूर्व प्रदेशी देवी स्थापिली निश्चयसी, कात्यायनी नाम तिचे. तेथे करता अनुष्ठान, सर्व संपत्ती पाविजे पूर्ण. श्रावण पौर्णिमेशी संपूर्ण यात्रा तेथे जाणपा. कुंडल नाम ऋषी तेने देवी स्थापिली तेच देवी पाशी, कुंडला देवी नाम तिसी. अश्विन शुद्ध त्रयोदशीस यात्रा. धूम्र नाम दैत्य प्रबळ प्रबळ मदोन्मत्त क्रोधी केवळ, महादुरात्मा खळ लोकत्रय पिडले तेने. पृथ्वी काखेसी घालत देवांतर अंतरिक्षी पळत, परममायावी दैत्य लोकानर्थ बहु केला. सकळ लोका समवेत ब्रह्मा शरण गेला वैकुंठ धामा. म्हणे जय जय पुरुषोत्तमा रक्षी रक्षी ये वेळे. धूम्राक्षे पिडले त्रिभुवन म्हणून आलो तुझ शरण. हरी म्हणे देवा लागून तुम्ही स्वस्थाना सुखे जावे. मग हरीने ब्रह्मशक्ती निर्मुनी धाडली अवचिती. तव धूम्राक्ष देखून चित्ती युद्धाप्रती निघाला. तीस सहस्त्र वर्षे पर्येसी युद्ध झाले त्या दैत्यासी. मग तो मारून त्याच्या रक्तासी शोषिती झाली. आता हा उल्लेख अशा छोट्या संक्षिप्त भागात नसतो. तर विष्णून जी शक्ती पाठवली त्या शक्तीशी त्या धूम्राक्षाने तीस हजार वर्ष युद्ध केलंय आणि मग शेवट तो युद्धात पराभूत झाला आणि त्या शक्तीनं त्याचं सगळं रक्त प्राशन केलेलं आहे. तिचे घेता दर्शन निश्चिती महावरदायिनी भगवती. तेथे आरोग्य होती प्राणितीयेच्या दर्शने. भाद्रपद कृष्णाष्टमीसी तेथे यात्रा पर्येसी अनेक पंढरीचे प्रदेशी कृष्णतीर्थ एकासे. तेथे भजनी नामदेवी ऋषींनी स्थापली पूर्वी. तेथे यात्रा जाण देवीची चैत्र शुक्ल अष्टमीस.
भल्ल नामे दैत्य पूर्वी मारला अकस्मात, ते पिसंगिनी देवी सत्य पश्चिमे आहे पंढरीच्या. ते भयानक रूपिणी आहे गुप्तस्थानी, तत्काळ मृत्यू तिचे दर्शनी दृष्टीनं प पडे जरी ती. म्हणजे ही पिसंगिनी नावाची जी देवी आहे तिनं भल्ल नावाच्या राक्षसाला मारलेलं आहे, पण तिचं रूप असं भयानक आहे की ती गुप्त रूपानंच राहते. तिचं दर्शन जरी घेतलं तरी माणसाचा तात्काळ मृत्यू होतो असं सांगितलं आहे. कालिका नामे दैत्या शंकरे तिच्या वदार्था, काली पाठविली तेथे महारुद्र रूपी ते. दैत्येचं नाव कालिका आणि देवीचं नाव काली. दीपवाळीच निश्चित तेथे यात्रा अद्भुत, ते रुद्रदेवी निश्चित महारुद्रे स्थापली. त्यावरी प्रभात देवी सुंदरी तीस स्थापी पराशर महाज्ञाता ऋषीपुत्र व्यासदेव जाहला. मग व्यासाने काय केलं, आपल्या त्या पित्याच्या स्मरणार्थ पाराशर तीर्थ पण तिथं स्थापन केलेलं आहे. एक प्रभात देवी आहे, एक महारुद्ररूपी देवी आहे, दीपवालीला तिची यात्रा भरते. तर असं एकेकाने एक एक तीर्थ स्थापन केलं. आता व्यासाने आपल्या पित्यासाठी तिथं स्नान केलं, त्यानंतर त्रैलोक्याचं ज्ञान होतं. एकादशीला त्यांनी यात्रा इथे भरते, त्या पांडुरंगाचं दर्शनही घेतलं आणि पाराशर तीर्थ त्यांनी शुद्ध अष्टमीला यात्रा भरेत स्थानी शिवे लागी सांगत. चंद्रचूड दैत्य मारुणी चंद्रचूडा देवी ते स्थानी, प्रेततीर्थ मेदिनी यात्रा भाद्रपद शुद्ध अष्टमीसी. ते शंभूराज भवानी तेने स्थापिली देवी कल्याणी, अनुष्ठान करीते स्थानी राजपद प्राप्त होय. या चंद्रचूडा देवीच्या जवळच पार्वतीने एक कल्याणी नावाची देवी स्थापली आहे. तिचं जर काय अनुष्ठान केलं तर राजपदच प्राप्त होतं, राज्याचं पद. आता राजा नाही राहिला पण तुम्ही निश्चित पुढारी व्हाल. भाद्रपद शुद्ध अष्टमीसी यात्रा जाणावी ते दिवशी, शिव म्हणे हे भवानीसी शक्ती आवरण होय. पहिले सांगितले शिवावरण, तुझे हे शक्तीचे वेष्टन, श्रीधर म्हणे श्रोत्या लागून पांडुरंगी भजावे. इति श्री पद्मपुराणे पांडुरंग महात्म्ये शक्ती आवरण नाम चतुर्दशाध्याय समाप्तः. श्रीकृष्णार्पण नमस्तु. पहिले सगळे शंकराच्या पिंडी कुठं कुठं आहेत ते शिवाची स्थानं सांगितली होती. आता शक्तीची स्थानं त्यांनी सांगितलेली आहेत. आणि अशा रीतीनं अध्याय तेरा आणि चौदा समाप्त झालेला आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण महाराज की जय.